राम राम मंडळी. सारखं सारखं तांदळाचे घावन खाऊन कंटाळा येतो. मग काय, मी आज काहीतरी मस्त वेगळं केलं. मगजबी घेतले, शेंगदाणे घेतले, बटाटे घेतले, त्याच्यानंतर बेसन पीठ आणि थोडंसं दही, हे सगळं मिक्स करून वाटून घेतलं. आणि त्या वाटणामध्ये मस्तपैकी लाल मिरची टाकली, म्हणजे मिरची पावडर आपली लाल मिरचीचा. त्यानंतर थोडंसं मीठ टाकलं, चवीनुसार आपल्या चवी पद्धतीने करून घ्यायचं. त्यानंतर तांदळाचं पीठ ॲड केलं. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं तांदळाचं पीठ ॲड करून घ्यायचं आणि पाणी टाकून हळूहळू थोडं मिक्स करून घ्यायचं. आधी थोडंच पाणी टाकायचं, आपल्याला किती जाड लागते, किती कन्सिस्टन्सी पाहिजे त्या पद्धतीने पातळ घट्ट करून घ्यायचं आणि ते भिजायला ठेवून द्यायचं. मग काय, चटणी तर लागणारच. मग मस्तपैकी गरम तेल केलं, त्याच्यामध्ये मोहरीचा असा तडका मारला, जिरं टाकलं आणि उडीद डाळ एक 5 मिनटं भिजायला ठेवली होती ती टाकली आणि त्यानंतर थोडासा मिरची मसाला टाकला आणि मी त्यानंतर टाकलं एक वाटण आणि त्या वाटणामध्ये होतं 2 टमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची मसाला, धना पावडर, सांबर मसाला, कांदा, ह्या सगळ्याची बारीक पेस्ट केली छान अशी आणि ती त्या फोडणीमध्ये टाकून दिली आणि मस्तपैकी फोडणी करून घेतली. इतकी सुंदर लागत होती ती चटणी, विचारूच नका, एकदम मस्त आणि टेस्टी. आणि सगळं एकजीव करून घ्यायचं, मस्तपैकी हलवून घ्यायचं आणि बारीक गॅसवर त्याला परत शिजायला ठेवायचं, कारण टोमॅटो कच्चा असतो आणि त्याच्यामध्ये पण सगळं टाकलेलं जे सामान असतं किंवा साहित्य असतं ते पण थोडं शिजलं पाहिजे, म्हणून ते बारीक गॅसवर ठेवून त्याला मस्तपैकी तरी येईपर्यंत ठेवायचं. तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी तरी आलेली आहे. आणि जे मिक्सरमधलं जे काही थोडंसं उरलेलं असतं ते थोडंसं पाणी टाकून थोडं त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. खूप पण पाणी ॲड करू नका की खूप पातळ होईल अशी, आणि खूप पण घट्ट करू नका की ती खाता येणार नाही अशी. एकदम अशी लसलुसीत किंवा मग एकदम पातळ अशी पाहिजे की जेणेकरून ती खाता येईल अशी. मग काय, नॉनस्टिकचा तवा गरम करून घेतला, पाणी शिंपडायचं. पाणी यासाठी शिंपडायचं की त्याच्यावर लेअर असते, कोट असते नॉनस्टिकचा, तो निघू नये म्हणून. तुम्ही सुरीला कांदा लावून पण तुम्ही करू शकता, पण कांद्यापेक्षा पाणी टाकलेलं कधीही बेटर असतं. आणि एकदम पातळसर असं जे डोस्याचं आपण पीठ तयार केलेलं होतं, घावणाचं म्हणू शकता तुम्ही, घावणाचं जे पीठ तयार केलं होतं ते सावकाश करून हळूहळू गरम तव्यावर ओतायचं आणि वरून मस्तपैकी एक तेलाची धार सोडायची. जेव्हा तेल जेव्हा सोडतो तेव्हा तो मऊ पडतो आणि थोड्या वेळाने परत तो कडकसुद्धा होतो. बटाटा आपण ह्यासाठी टाकला होता की थोडासा जो घावण आहे ते क्रिस्पी होण्यासाठी. तसं तर तांदळाचे घावणं सगळे मऊसर आणि लुसलुसीतच असतात, म्हणून थोडं क्रिस्पी हवं म्हणून त्याच्यामध्ये काय केलेलं आहे, बटाटा ॲड केलेला आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता एकदम टेस्टी असे घावणं. राम राम.